नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
राष्ट्रीय शिक्षण धोरणात शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये रोजगाराचं कौशल्य विकसित व्हावं हा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळं महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमीच्या प्रशिक्षण शिबिरास असलेल्या प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना कौशल्ययुक्त शिक्षण देण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं प्रतिपादन सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कौशल्य विकास केंद्र आणि महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणासाठी महाराष्ट्र राज्यातील 14 जिल्ह्यातून 40 प्राध्यापक उपस्थित राहिलेत. प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंट अकॅडमीच्या इन्क्लुजन अँड डायव्हर्सिटी केंद्राचे प्रमुख मिथिलेश भाकरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कौशल्य विकास केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर, सहसमन्वयक डॉक्टर श्रीराम राऊत, डॉक्टर रिंकेश छेडा, डॉक्टर अभिजित जगताप उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराचं प्रास्ताविक करताना डॉक्टर प्रभाकर कोळेकर म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित करणं हाच शिक्षणाचा पाया आहे. त्यासाठी पहिल्यांदा अध्यापक हा कौशल्यपूर्ण असावा, असंही ते म्हणाले. यावेळी मिथिलेश भाकरे, रिंकेश छेडा, डॉक्टर अभिजित जगताप यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे आणि तारिक तांबोळी यांनी केलं, तर आभार डॉक्टर श्रीराम राऊत यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कौशल्य विकास केंद्राच्या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.